आपण या ओवीचा अर्थ ऐकूया.
आत्मा मालिक सर्वांना शुभ सकाळ. माझे नाव अमृता सोमनाथ काटे आहे. मी आता सहावी शिकते. आज मी ओवी नंबर 5 या ओवीचा अर्थ सादर करणार आहे. आधीच्या ओवीमध्ये ईश्वरनिष्ठ सज्जन सर्वसामान्यांना अखंडितपणे भेटणे किती गरजेचं आहे हे सूचित केल्यानंतर पुढील दोन ओव्यांमध्ये ज्ञानेश्वर माऊली यांचे अलौकिक महात्म्य सांगत आहे व त्यांचे गुणवर्णन करत आहे. ईश्वरनिष्ठ व संत सज्जन हा श्री ज्ञानेश्वरांचा आवडीचा व आदराचा विषय आहे. दोन गोष्टीतील साधर्म्य दाखवून त्यांचे वर्णन करताना माऊलींची प्रतिभा एक वेगळीच उंची गाठते. त्यासाठी त्यांनी रूपक अलंकाराचा उपयोग केला आहे. दोन गोष्टीतील साधर्म्य दाखवण्यासाठी रूपक अलंकार वापरला जातो. ज्याची तुलना करायची ते उपमेय, ज्याच्याशी तुलना करायची ते उपमान. या ओवीमध्ये ईश्वरनिष्ठ उपमेय, कल्पतरू, चिंतामणी व अमृत या गोष्टी उपमान आहे. उपमेय उपमान यांच्यामध्ये नुसतेच साम्य दाखवून माऊली थांबत नाही, तर उपमेय हे उपमानापेक्षा अधिक उत्तम आहे असे ते सांगत आहे. हा अधिक रूपक अलंकार आहे. चला चालवणारे आरव उद्यान किंवा बगीचे, अर्ण समुद्र, पियुष अमृत हे अर्थ लक्षात ठेवून आपण पुढे जावा. कल्पवृक्ष हा क्षीरसागरातून निघालेला 14 रत्नापैकी एक रत्न आहे. कल्पवृक्षाच्या छायेत बसले की माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. परंतु कल्पवृक्ष हा एका ठिकाणी स्थिर आहे. उलट संत हे चालते बोलते कल्पवृक्षाचे असे बगीचा आहे. ते तुमच्या चांगल्या व योग्य इच्छा पूर्ण करतात. चिंतामणी हे रत्न सुद्धा माणसाच्या इच्छा पूर्ण करतात. पण चिंतामणी हा देखील एक दगड आहे व चेतन आहे. पण या इच्छा योग्य की अयोग्य हे ते जाणून घे. बोलती जे अर्णव पियुषांचे. रामकृष्ण.